नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण उपवासासाठी केली जाणारी कढी बनवणार आहोत. ही कढी आपण ताकापासून किंवा दह्यापासून बनवू शकतो किंवा ताक दह्याशिवाय पण बनवू शकतो. तर ही कढी अगदी दोन मिनिटात झटपट बनवून तयार होते. तर ही कढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू. इथे मी एक मोठा चमचा तेल आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. तर तुम्ही ही कढी बनवण्यासाठी ताक पण वापरू शकता आणि ताक किंवा दही यापैकी दोन्हीही नसेल तरीही तुम्ही ही कढी बनवू शकता. इथे मी घेतलेले आहेत पाव कप शेंगदाणे, जिरे एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार आणि हिरव्या मिरच्या एक ते दोन. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये अगोदर दही टाकायचं, नंतर शेंगदाणे, त्यामध्येच आपण हिरव्या मिरच्या पण टाकून घेणार आहोत आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून एकदम बारीक करून झाल्यानंतर आपण यामध्ये एक कप पाणी घालणार आहोत. जर तुम्ही ताक वापरणार असाल तर पाणी घालायची आवश्यकता नाही आणि तुमच्याकडे ताक दही नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घ्या. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्या. आता आपलं तेल एकदम छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत आणि जिरे एकदम चांगलं तडतडले की त्यामध्येच आपण हे मिक्सरमधून काढलेलं मिश्रण टाकून घेणार आहोत. आणि हे मिश्रण यामध्ये टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये सैंधव मीठ टाकून घेणार आहोत. जर तुमच्याकडे सैंधव मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. आणि आता ह्या कढीला उकळी येईपर्यंत ही कढी कंटिन्यू हलवत राहायची, त्यामुळे आपली कढी फुटणार नाही. म्हणजे त्यातील दही एकीकडे आणि पाणी दुसरीकडे असं वेगवेगळं होऊन जाणार नाही आणि कढीची कन्सिस्टन्सी एकसारखी होईल. आपली कढी थोडी घट्ट वाटत आहे म्हणून मी अजून एक कप पाणी इथे घालून घेतलेलं आहे. जर दही किंवा ताक आंबट असेल तर त्याला थोडं पाणी जास्ती लागतं आणि दह्याचा ताकाचा आंबटपणा थोडा कमी असेल तर त्याला पाणी कमी लागतं. तुम्हाला जर गोड कढी आवडत असेल तर तो तर तुम्ही यामध्ये एक चमचा साखर पण घालू शकता आणि तुम्ही जर पाण्याची कढी बनवत असाल तर त्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून त्यामध्ये एक चमचा साखर घालून ती कढी बनवू शकता. तर आपण ही कढी उपवासासाठी साबुदाणा खिचडी किंवा वऱ्याच्या तांदळाच्या खिचडीसोबत पण खाऊ शकतो. तुम्ही जर purnabrahma चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओज पाहता येतील. आता आपली कढी जवळपास रेडी आहे आणि आपल्या कढीला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. तर ही सर्व करण्यासाठी एकदम रेडी आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा. लवकरच भेटू नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.